माथेरान नगर परिषद निवडणूक शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत रमेश चौधरी यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण. तसंच माथेरानमधील महायुतीच्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. महायुतीचा ध्यास, माथेरानचा विकास.
नमस्कार, मी विकास मेडकर, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अशाच प्रकारे एक पुन्हा एकदा बातमी आपण सांगितली होती, पंकज पाटील जे आहेत ते शिंदेची शिवसेना अर्थात महेंद्र थोरवेंची शिवसेना सोडून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार, अशा प्रकारची आपण बातमी जी आहे ती केली होती. त्याच अनुषंगाने जी आहे ती बातमी खरी ठरली. पंकज पाटील आणि उदय पाटील बंधू पाटील जे आहेत ते अजित पवार गटामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. ही आपण साधारणपणे जेव्हा पक्षप्रवेशाची बातमी साधारणपणे तीन चार दिवसापूर्वी आपण बातमी केली होती की पंकज पाटील जे आहेत ते शिंदे गट सोडून, महेंद्र थोरवेंची साथ सोडून अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि दोघेही नेते जे आहेत ते जाणार आहेत, अशा प्रकारची ही बातमी होती. ती सुद्धा बातमी विकासनामाची खरी ठरली आणि त्या बातमीवर आम्ही शिक्कामोर्तब पुन्हा एकदा केला. विकासनामाच्या बातम्या नव्याण्णव टक्के खऱ्या ठरतात. आम्ही पडद्यामागे काय घडतं, पुढचं काय घडतं हे सांगण्याचा प्रयत्न करतो. केवळ मतदारांशी काय चाललेलं आहे, कर्जतचा कौल काय, हे केवळ विकासनामाच सांगू शकतो. अशा लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, कारण लोक मला अनेक भेटतात, अनेक लोकांचे मी आभार आहे. माझ्यासारख्या एका पत्रकाराला एवढं प्रेम हे कर्जतकर देतात. मूळ मुद्दा असा आहे की आपण जर विचार केला, कर्जतच्या राजकारणामध्ये विकासनामाचं महत्व हे खूप मोठं आहे. त्यामुळे सर्व प्रेक्षकांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.